हाय, तुम्ही एकदम बरोबर वेळी पोहोचलाय. मी माझा ड्रायव्हिंगचा पहिला धडा घेतेय, तो पण ऑनलाईन. ही पद्धत सगळ्यात चांगली आहे. अ, म्हणजे माझे बाबा तसं म्हणतात. अ, ठीक आहे. अ, असे हे दोन हात स्टेअरिंगवर घ्या, गेअर टाका आणि हळूहळू एक्सिलेटर दाबा. अ, ही मी ही मी चालले. मी ठीक आहे, मी ठीक आहे. पॉर्न बघणं ही बहुतेक तरुण मुलामुलींसाठी एक कॉमन गोष्ट आहे. मग आपण त्यापर्यंत पोहोचणं असो किंवा ते आपल्यापर्यंत पोहोचणं असो. आणि आपलं शरीर, sex, त्यामध्ये काय कसं घडतं याबद्दल उत्सुकता असणं जरी एकदम नॉर्मल असलं तरी लैंगिकता शिक्षणाचा पॉर्न हा फार बरा मार्ग नाही. पॉर्न आणि प्रत्यक्ष आयुष्यात नक्की काय काय फरक असतो ते पाहू. पॉर्नमध्ये जास्त करून गोरे आणि सर्जरी करून आपल्या स्तनांचा आणि लिंगाचा आकार बदललेले ॲक्टर्स निवडले जातात. गुळगुळीत दिसण्यासाठी त्यांच्या अंगावरचे केस सतत काढले जातात. प्रत्यक्ष आयुष्यात आपल्याला विविध रंग आणि आकाराची शरीरं आणि वेगवेगळ्या क्षमता असलेले लोक दिसतात. पॉर्नमध्ये स्पेशल इफेक्ट्स आणि कॅमेऱ्याच्या युक्त्या वापरून अतिरंजित गोष्टी दाखवल्या जातात. जसं की वीर्य इतकं लांबपर्यंत उडलेलं दाखवतात की ते तर शक्यच नसतं. ज्यांना योनी आहे त्यांना सहज आणि सारखा सारखा ऑर्गॅझम येताना दाखवतात. वास्तवात तसं घडत नसतं. पॉर्नमध्ये बहुतेकदा अनेक जोडीदार दाखवले जातात, पण सुरक्षिततेच्या पद्धती मात्र वापरलेल्या नसतात. गरोदरपण आणि संबंधातून पसरणारे आजार ह्या तर प्रत्यक्ष आयुष्यात सतावणाऱ्या काळजा आहेत ना. पॉर्नमध्ये दाखवलेले संबंध बऱ्याच वेळेला कुठल्याही नात्याच्या संदर्भाशिवाय असतात, त्यामुळे त्यात भावना, आपुलकी ह्याला जागा नसते. जोडीदारांमधली समानता तर दूरच राहिली. पण बरेच जण म्हणतात की प्रत्यक्ष आयुष्यात मात्र ज्या नात्यात जवळीक आणि काळजी आहे त्यातला sex त्यांना जास्त चांगला वाटतो. त्यामुळे जर का वयात येणं, sex आणि नात्यांबद्दल खरी माहिती हवी असेल तर आपल्या विश्वासातल्या मोठ्या व्यक्तीशी बोलायला पाहिजे किंवा चांगलं लैंगिकता शिक्षण देणारे, आरोग्यसेवा देणारे लोक, वाचनालयं, पुस्तकालयं, वेबसाईट्स, ॲप्स किंवा बॉट्सकडून माहिती मिळवायला हवी. चला तर मग पुन्हा भेटूयात. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटवर नक्की जा. बाय. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी आणि हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओसाठी अमेज डॉट ओ आर जीवर जायला विसरू नका.